जत कृषी कार्यालयावर भाजपचा विराट मोर्चा, अधिकाऱ्यांना घेराव. जत कृषी कार्यालयाच्या अनागोंदी कारभाराच्या विरोधात भाजपच्या वतीने कृषी कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात आला. तसेच अधिकाऱ्यांना घेराव घालून धारेवर धरण्यात आले. महात्मा बसवेश्वर चौक येथे महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आंदोलनास सुरुवात करण्यात आली. या आंदोलनाला शेतकऱ्यांनी प्रचंड प्रतिसाद दिला. भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील, उमदी येथील शिवसेनेचे नेते निवृत्ती शिंदे सरकार, पाणी संघर्ष समितीचे नेते सुनील पोद्दार, सरपंच परिषदेचे माजी अध्यक्ष बसवराज पाटील, भाजप अनुसूचित जाती जमाती सेलचे जिल्हाध्यक्ष हनुमंत गर्दे, नगरसेवक टिमू एडके यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले.
आणि जत तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांच्या भावना इथं एकतरी कृषी अधिकारी आणि कृषी सहाय्यक आणि जे काय कृषी तालुका कृषी अधिकारी यांच्यामध्ये अजिबात ताळमेळ नाही आहे आणि त्या कामामध्ये खूप म्हणजे अत्यंत म्हणजे बेशिस्तपणा आहे. आणि इथं तालुकामध्ये जी काय लोकप्रतिनिधी आहेत त्यांचे आणि कृषी विभाग आणि इतर विभागाचा काही ताळमेळ दिसत नाही. एकमेकांच्या म्हणजे लोकांना न्याय देण्याच्या भूमिका अजिबात दिसलं नसल्यामुळं सरकार आमचं असलं तरीसुद्धा लोकांच्या भावना आम्ही लक्षात घेऊन आज आतापर्यंत बसवराज पाटलांनी त्यांची भावना, शेतकऱ्यांची भावना व्यक्त केले. आमचे सुनील पोद्दार साहेब पाणी संघर्ष समितीचे नेते त्यांनी व्यक्त केले.
तालुक्याच्या अनुषंगाने जे कोण माझे शेतकरी माझ्याकडे अप्रोच होतात त्यांच्या अडीअडचणी मी समजून घेण्याचा प्रयत्न करतो. तालुका क्षेत्रफळ खूप मोठा असल्यानं आणि तेवढं मनुष्यबळ नसल्यानं कदाचित म्हणू शकतो की बाबा आपण प्रत्येक शेतकऱ्याला आपण न्याय देऊ शकत नाही. त्या वर्षी मी बघितलं की बाबा ज्या ज्या भागामध्ये शेतकऱ्या म्हणजे लोकांची कामाची मागणी जास्त आहे आणि कृषी सहाय्यक नाही, तर त्या भागामध्ये मी स्वतः ग्रामपंचायत असेल किंवा त्यांच्या निवेदनाचा विचार न करता मी रिशफलिंग केले. म्हणजे ज्या भागामध्ये कामाची मागणी जास्त आहे त्या भागामध्ये लोक त्याचं नियोजन केलं आहे.
आले. अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.